कासेगाव येथे महिला ग्रामसभेत दारुबंदीचा ठराव. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामदैवत शंभू महादेव मंदिरात महिला ग्रामसभा घेण्यात आली. या सभेत एकमताने गावात दारुबंदीचा ठराव मांडून मंजूर करण्यात आला. प्रारंभी साखरूबाई गायकवाड व विजया जाधव यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्या अनिता हेडे यांनी उपस्थित महिलांचे स्वागत केले. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच यशपाल वाडकर हे होते. प्रास्ताविक ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले यांनी केले. गावात राजरोसपणे दारूविक्री होत आहे. यामुळे गावातील तरुण पिढी बर्बाद होत आहे. कौटुंबिक वाद वाढत आहेत. यासाठी संपूर्ण गावात दारूबंदी ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. याशिवाय शिक्षण, आरोग्य या विषयावर चर्चा करण्यात आली. या ग्रामसभेस उपसरपंच ज्ञानेश्वर रोकडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह बहुसंख्य महिला भगिनी ग्रामसभेस उपस्थित होत्या.